हे केवळ कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर असं इतक्या मर्यादित नावानं आजचं हे सत्र नाही आहे. हे विद्यार्थ्याच्या मनाला, मेंदूला सर्वांगीणदृष्ट्या विकसित करण्यासाठी महाविद्यालय जे जे काही करतं त्यातलं शिखर म्हणजे आजचं हे शिबिर आहे. याला केवळ कायदेविषयक शिबिर असं म्हणून आपल्याला मर्यादित अर्थानं पाहता येणार नाही, कारण मी मुजीब साहेबांचं जे बारकाईनं ऐकत होतो आणि नोट करत होतो, सगळा पट वास्तवाचा माझ्या डोळ्यासमोर साहेब उभा राहत होता. आम्ही ज्या क्षेत्रात आणि ज्या पिढीपुढं काम करतोय, तुमच्या पुढे वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस येतात आणि त्यानिमित्तानं भयान वास्तव पुढे येतं आणि आम्ही त्या वास्तवात प्रत्यक्ष जगतो आहोत. कारण ही जी पिढी आहे आमची, ही त्या वावटळीत सापडलेली पिढी आहे. 16 ते 18 वयोगटातली ही पिढी आहे सगळी. त्या वावटळीत सापडलेले हे सगळे आहे 10वी ते 12वीच्या वयोगटातले. आणि आज देशातला जो अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत ज्याला आपण टोकदार प्रश्न कोणता झालेला आहे, तर या वयोगटातल्या मुली आहारी जाणं, पळून जाणं, भान न ठेवणं आणि मुलांना तर त्याविषयी सांगायलाच नको. हा सगळा वयोगट की जो एक पौगंड अवस्थेतला हा वयोगट आहे, ज्या वयात जास्त प्रॉब्लेम्स तयार झालेले आहेत. आणि वेळ निघून गेल्यानंतर डोळे उघडण्यात काही अर्थ नसतो, म्हणून हे महाविद्यालय सातत्यानं या संदर्भात सातत्यानं प्रयत्न करत आहे. मला वाटतं वाखारे साहेबांचं या महाविद्यालयातलं आता हे पाचवं आगमन आहे या विषयावरचं. आणि आपण तर त्याच्यावर शिखर मी म्हटलं की खूप महत्वाचं, पोस्कोचा काय खरा अर्थ आहे माहीतच नाही कुणाला, तिथून सुरू करून आपण व्यक्तिमत्वाकडं हा विषय नेलाय. तर आज या ठिकाणी जिल्हा आणि अतिरिक्त जे सत्र न्यायाधीश म्हणून श्रीगोंद्याला जरी कार्यरत असले तरी सर्व समाजाला आपलं मानणारे न्यायाधीश म्हणून, ज्याला न्यायदंडाधिकारी असं खास म्हटलं जातं, न्याय आणि दंड याच्या संदर्भातले अधिकारी, भारतीय राज्यघटनेतलं एक सर्वात मोठं शक्तिस्थळ कुठलं असेल तर ती इथली न्यायव्यवस्था आहे. ज्यावेळी आपण न्यायदंडाधिकाऱ्यापुढे जातो, तो पंतप्रधान असो नाही तर ग्रामपंचायतला सदस्य असो, त्याला तिथं विनम्रच व्हावं लागतं. हे या व्यवस्थेचं एक शक्तिस्थळ आहे. आणि जोपर्यंत हे अशा पद्धतीनं सामाजिक बांधिलकीतून काम करताय तोपर्यंत या भारतामध्ये न्याय आणि कायद्याचं राज्य अविरत राहणार आहे आणि या राज्यघटनेतला तो फार महत्त्वाचा गाभा आहे. हा पहिला भाग. दुसरं, साहेबांनी पोस्कोचा संदर्भ दिला म्हणून मी मुद्दाम सांगतो, का पोस्को करावा लागला हा प्रश्न आहे.
आणि त्या अनुषंगानं ज्या घटना आणि घडामोडी घडतायत, म्हणून हे महाविद्यालय जे जे काही प्रयत्न करत आहे, ज्याच्यामध्ये समुपदेशन किंवा ज्याला काउन्सिलिंग म्हणतो, तो काउन्सिलिंगचाच पार्ट असतो हा, आणि हेच याच्यावरचं फार महत्वाचं औषध आहे. कारण सातत्यानं हे करावं लागणार आहे. आता एक तासभराचं सेशन झालं आहे, मुलं प्रभावित झालेली आहेत, त्यांना गांभीर्य पण आलेलं आहे की नाही आपल्याकडनं आता ह्या चुका होऊ द्यायच्या नाही, आपल्याला आईवडिलांना, आपल्या आईवडिलांना मान खाली घालू द्यायची नाही, बाबा आपल्याला जर शिक्षा झाली तर कशाला हे करायचं, उद्या आपलं करिअर बर्बाद झालं तर काय करायचं, उद्या आपल्याला नोकरीत घेताना पोलीस चौकशीत जर आपण दोषी असलेलाच कुठं नोट गेली तर माझं करिअर बर्बाद होईल. हा आत्ता यांच्या पुढं फार माहोलमध्ये हे झालेलं आहे. पण या माहोलमधून ते जेव्हा वास्तवाच्या माहोलमध्ये जातात ते एवढं भयावह आहे आणि व्यापक आहे की तिथं गेल्यानंतर हे सगळं हळूहळू विरून जातं, कारण ते मोहाचं जग आहे सगळं. आणि त्या मोहाच्या जगाला खतपाणी घालणारा सगळ्यात मोठा राक्षसी भाग जर यांच्या हातात कोणी दिलेला असेल तर तो कोविडनं दिलेला आहे. आणि कोविडनं दिलेला हा राक्षसी भाग म्हणजे त्यांच्या हातात आलेला हा मोबाईल आहे. आणि ज्या मोबाईलनं आम्हाला अक्षरशः चरसपेक्षाही भयान व्यसन लावलेलं आहे. रात्री, मध्यरात्री, अपरात्री आम्हाला पुन्हा पुन्हा ते ओपन करावं वाटतो, त्याच्यावर नाही ते पाहावंसं वाटतं, आणि नाही ते पाहून नाही त्याच्या आहारी जातो आपण. हे सगळं मोहमय जग इतकं भयावह आहे आणि म्हणून अगदी क्षणाक्षणाला हे करावं लागतं आहे. महाविद्यालयामध्ये आम्ही विविध प्रकारच्या व्याख्यानमालांचे जे सेशन्स चालवतो त्यात अगदी जागतिक दर्जाचे समुपदेशक, मास्टर ट्रेनर ज्याला आपण म्हणतो, माइंड मास्टर ट्रेनर या ठिकाणी आपण सातत्यानं आणतोय. वर्षातून 10-10 लोक येत आहेत. म्हणजे वसंत हंकारे यांचं दिवसभराचं सेशन आणि 3 तासाचं सेशन, 2 सेशन्स घेतले. त्या ठिकाणी मी काही मुलं मुली ज्यांना अंतर्गत कळलं आपला काय दोष आहे, आपली काय चूक आहे, आपण कशी डोळ्यात धूळफेक करतो, ते ढसढसा रडायला लागले. मी असे काही फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ पाहिले की ते ढसढसा रडणाऱ्या मुली वर्षभरात मला असं कळलेलं आहे की त्यातली XYZ केस मुलाबरोबर पळून गेलेली आहे. त्या रडण्याला काय अर्थ राहिलाय? आणि म्हणून कायदा, पोलीस आणि समाज यांच्या ताकदीतून जर शिक्षण व्यवस्थेला हे सगळं बळ मिळालं तर निश्चितपणानं काही एक परिवर्तन होऊ शकतं.
कारण आपण या ठिकाणी थोडं उसवलं तर शिवू शकतो, पण बाहेर आभाळ फाटलेला असताना त्याला थिगळ कुठं कुठं लावायचा असा प्रश्न पडतो. आणि यासाठी मग आम्ही पालकांवर फोकस केला. मेंटॉर मेंटी नावाची स्कीम इथं राबवायला सुरुवात केली. एका शिक्षकाला 30 मुलं आणि त्या 30 मुलांच्या आईवडील असं पालकत्व दिलं, त्याचे ग्रुप केले समुपदेशनासाठी, सगळ्याच गोष्टींसाठी, मुलांच्या समस्या, मुलींच्या समस्या, शाळेच्या समस्या, विद्यापीठाच्या समस्या, यासाठी प्रबोधन म्हणून आम्ही ते केलं. आणि सातत्यानं त्या शिक्षकांनी त्या पालकांच्या संपर्कात राहायचं, मुलांच्या संपर्कात राहायचं, अशी इतकी मोठी मोहीम आम्ही राबवलेली आहे. आणि आज आम्ही त्या अनुषंगानं मेंटॉर मेंटी अंतर्गत आव्हान केलं की त्या त्या शिक्षकांना आपल्या 30 मुलांच्या पालकांना उद्याच्या सेशनला बोलवायचं. त्यांना बोलवणं फार गरजेचं आहे. आज किती पालक आले साहेब? किती पालक आले सांगा? माझ्याकडे 4 पालकांची यादी आहे. ज्या ठिकाणी 4600 विद्यार्थी शिकतात आणि मुलं पालक किती आले? 4. ही खंत आहे की नाही? ही उदासीनता आहे की नाही? आणि फार महत्वाचं आहे. आणि मग या ठिकाणी हा गांभीर्यानं विचार करावा लागतो. आम्ही सातत्याने हे प्रयत्न करतो आहोत, परंतु ह्या मोहमय जगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची ताकद जास्त होते आहे. खूप म्हणजे इतक्या काही चांगल्या गोष्टी आपण या ठिकाणी मांडल्या. या ठिकाणी वाखारे साहेब आहेत, या विषयावर खूप वर्षांपासून ते काम करत आहेत. आमचा त्या निमित्तानं बऱ्याचदा संपर्क होत आहे. जी खंत आमच्या मनातली आहे तीच त्यांच्या, तीच तुमच्या, तीच आमच्या मारुती मूळ साहेबांच्या आहे. ही खंत आहे. आपण सगळे आहोत ते त्यासाठी आहोत, पण हे जे काही फाटलेलं आभाळ आहे बाहेरचं, त्याच्यामध्ये समाज म्हणून पालकांची भूमिका पण महत्वाची आहे. समाजातल्या महत्वाच्या आणि जबाबदार माणसांची सुद्धा भूमिका आहे. बऱ्याचदा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांना दोष दिला जातो, शाळेला दोष दिला जातो, बऱ्याचदा असं होतं, पोलीस खात्याला दोष दिला जातो. अरे आम्ही काय ते करायला उभे आहोत का इथं? आम्ही प्रोत्साहन देतो का त्यांना? आम्ही ते उलट आवरायला आणि सावरायलाच आहोत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. पण तुमची म्हणून काही नैतिक जबाबदारी आहे की नाही? देश म्हणून जबाबदारी आहे की नाही? आरोप करायला फार सोपं वाटतं लोकांना, पण हे सगळं चाललेलं आहे, करतो आहोत, हा फार मोठा यज्ञ आपण चालवतोय. पण बाहेरच्या मोहमय जगात गेलं की ही जी म्हणजे ज्याला आपण पौगंड अवस्थेतली ही बाळं जी आहेत, ही बाळं नको त्या मोहाच्या आहारी जातात, ज्यात मोबाईल, सोशल मीडिया महत्वाचं. साहेब, आपल्या ह्या विषयात गुड टच बॅड टचचा एक भाग आला. यांना कळत नाही हो गुड टच बॅड टच. आता आपल्या शिक्षकांना आपल्या डोक्यावर ठेवलेला हा बॅड आहे का गुड आहे हे कळलं पाहिजे त्यांना.
आम्ही या ठिकाणी शिक्षकांना सुद्धा जरबीचा दंड ठेवलेला आहे. निदर्शनास जर गोष्ट आली तर आम्ही सोडत नाही शिक्षकांना, कारण काही घटना शिक्षकांकडनं सुद्धा घडतात, म्हणून आम्ही शिक्षकांना सुद्धा याच्या केंद्रस्थानी ठेवले. पण ह्या बाळांना कळत नाही हा गुड टच आहे का बॅड टच आहे. बाहेर गेल्यावर खूप नराधम आहे, खूप नराधम आहे. काही वेळा हे सगळं मूकपणानं सहन करणारी ही बाळ आहे, नाही सांगू शकत कुणाला, घाबरतात. त्याचं कारण मला धुळ्याच्या घडलेल्या सेक्स स्कॅन्डल पासूनच्या सगळ्या घटना आठवतात, सगळ्या घटना ह्या आठवतात. असे स्कॅन्डल्स होतात, अशा पद्धतीनं मुली पळून जाण्याच्या घटना वाढतायत. पालकांपुढला तो अत्यंत ज्वलंत असा प्रश्न आहे, त्यांनी घर चालवायचं का मुलं पाहायची असा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी ही आपली मुलं आहेत म्हणून यांना सावरलं पाहिजे, योग्य वेळी सांगितलं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीचे हे सेशन्स आहेत. काय घडतं, पोस्को का करावा लागला? कोविडने आम्हाला दिलेली फार मोठी शिक्षा आहे हातातला मोबाईल. खरं तर पोस्को त्याच्या आधीचा, की हे वय असं आहे की या वयात काही कळत नसतं, म्हणून त्यांना अल्पवयीन मानलं गेलेलं आहे, पौगंड अवस्थेत. आणि अशा काळात मग 18 वर्षाच्या आतील मुलीला अशा पद्धतीनं जरी ती स्वतःच्या मनानं जरी तिनं केलेलं असलं तरी तिला कळत नसतो, समजत नसतं, पौगंड अवस्था असते बिचारीची. ती त्या शारीरिक आकर्षणापोटी मोहाचा बळी ठरलेली असते, म्हणून तिला अल्पवयीन मानलं गेलं. आणि मग 20 वर्षापासून तर 70 वर्षाच्या थेरड्यापर्यंत ज्यावेळी तिचा या पद्धतीनं उपभोग घेण्याचं काम जर कोणी करणार असेल तर त्याच्यासाठी जरबीचा दंड म्हणून हा पोस्को दिलेला आहे. अशा केसेस साहेबांपुढे अनेक जातात, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टापर्यंत जातात. हे सगळं चालू असताना ज्यावेळी साहेबांनी असा उल्लेख केला की बऱ्याचदा या मुली दोषी असतात, अगदी सत्य आहे, कळतच नसतं तर काय. आधीच तर आमचा समाज असा म्हणतो की बायकांना अक्कल नसते, खरं आहे, कारण आमचा पुरुष प्रधान समाज आहे. आणि ज्यावेळी तुम्ही असं म्हटला त्यावेळी आमचे हे मित्र टाळ्या वाजवायला उठायला लागले होते, पण त्यांनी वाजवल्या नाही, कारण त्यांच्या मनातलं तुम्ही बोलला होता. असं नाहीये, असं नाहीये बाळांनो, तुमच्या मनासारखं बोललं म्हणून लगेच हसू पण आलं. तुम्ही या समाजाचा एक भाग आहात, तुम्ही पण कोणत्या तरी आईचा मुलगा आहात, लक्षात घ्या, कोणत्या तरी बहिणीचा भाऊ आहात. हे वैगुण्य मनात ठेवू नका. समतेचं सूत्र आहे आपल्या घटनेनं दिलेलं. ती आपली बहीण आहे, कुठली पण मुलगी, ह्या भावनेतून विचार करा. आपल्याला हसू का काय टाळ्या वाजवा असं वाटलं का मुलीच दोषी असं, मुलं नसतात, असं आहे का?
तर हे तुमचं घडण्याचं वय आहे आणि आपण बिघडण्याच्या मार्गाला जाऊ नये त्याच्यासाठीचे हे सेशन्स आहे. आजचं हे सत्र त्यासाठीच आहे. याच्या माझी तळमळ ती आहे. आमच्या पालकांच्या उदासीनतेवर आम्ही सातत्यानं मात करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तो सुदिन असेल जेव्हा पालकांची संख्या ही मुलांच्या तुलनेत आलेली असेल आणि आपल्या पोरांसाठीच काहीतरी हे चाललंय, त्याला आपण जाणं फार आवश्यक आहे, आपल्यासाठी काहीतरी सांगितलं जाणार आहे हे त्यांना कळावं म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आणि तो केला प्रयत्न आम्ही काय, पण फार अल्पसंख्येनं पालक आहे. ही उदासीनता आहे. आहे बिचाऱ्यांच्या मागं काम आहे, धंदा आहे, रोजगार आहे, आम्हालाही मान्य आहे, सगळं खरं आहे. अरे पण ही महत्वाची गोष्ट आहे ना. उद्या रडत पोलीस स्टेशनला जाण्यापेक्षा, उद्या रडत कॉलेजमध्ये जाऊन तक्रार करण्यापेक्षा आज आपण सावध होण्यासाठीच्या सेशनला आपण जायला काय हरकत आहे? आणि म्हणून मी मेंटॉर मेंटी स्कीम अंतर्गत प्रत्येक शिक्षकाला दरडावून सांगतो, जर ही स्कीम अनसक्सेस झाली तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तुमचं काम आहे पालकांचं पण समुपदेशन करून त्यांना सातत्यानं संपर्कातून या प्रवाहात टिकवून ठेवणं. मी परत एकदा एवढ्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय, हे अपयश जसं त्या पालकांचं असेल तसं हे तुमचं आमचं सुद्धा आहे. आपण कुठेतरी ती स्कीम व्यवस्थितरित्या राबवण्यात कमी पडतो आहोत असं मला वाटत आहे. तर खूप याच्यावर सगळंच बोललं जातं. साहेब म्हटले की काही मुलींना किंवा मुलांना असं वाटेल काही प्रवचन आहे, कीर्तन चाललंय. खरं आहे साहेब, हसतात काही मुलं, मनातल्या मनात हसत असतील मुली, हे आपल्यासाठी नाहीये. हा, असं कानात त्यांनी शिसं ओतून घेतलेलं आहे, हे माझ्यासाठी नाही, माझं माझं तिकडं आहे ना ते, माझं छकुलं माझं जबुलं, हा असं हा, कळत नाही हो यांना, या वयात कळत नाही साहेब. आणि म्हणून हे कानात शिसं ओतून, तुमच्या त्या तप्त शिसं ओतून ते छेदण्यासाठी हे सेशन्स आहेत, त्यासाठी हे सेशन्स आहेत. आणि या महाविद्यालयात अशा पद्धतीनं अनैतिक वागणारा शिक्षक असो, विद्यार्थी असो, त्याला माफी नसते, त्याला क्षमा नसते. समुपदेशन सातत्यानं करून एक संधी दिली जाते, दुसरी संधी, पण परत परत संधी मिळत नाही. विशेषतः मी मुलांना सांगतोय आणि मुलींनो बाळांनो लक्षात घ्या, ज्या मोहाच्या आहारी गेल्या अंध झाल्या त्या मुलींच्या नादी लागू नका. माझ्या निदर्शनास अशा काही गोष्टी आलेल्या आहेत की बाहेर अशा काही पद्धतीच्या शक्ती असतात की अशा मुलींना हाताशी धरून चांगल्या मुलींना जाळ्यात ओढण्यासाठी कामाला लावतात. ही वस्तुस्थिती आहे. मैत्रिणी निवडताना डोळे उघडे ठेवून मैत्रिणी निवडा. आपण आज तिनं आपल्याला चॉकलेट दिलं, उद्या ती आपल्याला केक कापायला घेऊन गेली, परवा ती म्हणली की चल आता पार्टी करू. असं करत करत तुम्हाला जाळ्यात ओढून त्या मार्गाला लावणाऱ्या काही अदृश्य शक्ती आहेत. मग ती मुलगी पण असू शकते.
खूप सूक्ष्म गोष्टी आम्ही पाहतो आहोत आणि म्हणून तुम्हाला सर्वांना माझं आव्हान आहे या निमित्तानं, अशा मोहाच्या आहारी जाऊ नका, अजिबात जाऊ नका. हे तुमचं घडण्याचं वय आहे. उद्याच्या काळातलं करिअर घडवणारे हे 2 वर्ष महत्त्वाचे आहेत आणि म्हणून अशा या सगळ्या बाबींवर सातत्यानं प्रबोधन करण्यासाठी महाविद्यालयानं जो यज्ञ प्रज्वलित केलेला आहे त्या यज्ञामध्ये आम्ही शिक्षक जो आहोत त्यांनी आहुती देण्याची खरी गरज आहे. तुमची माझी ही जबाबदारी आहे. प्रत्येक मुलगी ही माझी आहे आणि प्रत्येक मुलगा हा माझा आहे अशा भावनेतून आपल्याला काम करावं लागेल. तर आणि तर हे उद्याचं चित्र सुंदर असेल. आणि शेवटी जाता जाता मी एकच सांगतो, असं का, असं का आणि असं का, का असं घडतं? तर मला पुन्हा एकदा ते आठवतं, त्या काळात एक 4 ओळी माझ्याकडनं सहज निर्माण झाल्या होत्या, जेव्हा धुळ्याचं सेक्स स्कॅन्डल बाहेर पडण्यासाठी खूप वर्ष जावी लागली आणि ते बाहेर पडल्यानंतर त्याची साखळी इतकी लांब लचक बाहेर पडली की बस, त्याला उशीर का लागला? त्याचं कारण एकच, सामाजिक प्रतिष्ठा, इज्जत, भीती, न्यूनगंड, मुलगा मुलगी भेद आणि ह्या सगळ्यामुळं आपल्यावर घडलेल्या झालेल्या अन्याय किंवा अत्याचाराच्या बाबतीत बोलण्याचं न होणारं धाडस. आणि म्हणून ज्यावेळी असं घडतं तेव्हा एक फूल कुस्करताना तरंग पाण्याचे शहारले. एखाद्या मुलीवर, अल्पवयीन मुलीवर काहीतरी अत्याचार घडतो, तिचा चुकीच्या पद्धतीनं विनियोग केला जातो, त्यावेळी पाण्याला सुद्धा थरथर थरथर काप व्हावा त्या पद्धतीनं हे फूल कुस्करताना तरंग पाण्याचे शहारले. शहारण्याच्या भीतीपेक्षा दगडांना ते घाबरले. समाजामध्ये अशा पद्धतीची भीती निर्माण होते. या घटना कानावर येतात तेव्हा शहारून जातं, अंगावर आपल्या तरंग निर्माण होतात. पण याच्या बाबतीमध्ये आवाज कोणी उठवत नाही, तक्रार कोणी करत नाही. असं जेव्हा होतं आणि मोठ्या प्रमाणात ह्या घटना घडल्यावर मग कुठंतरी याला वाचा फुटते. हे का होतं? जर काटा रोतल्या बरोबर काढला गेला नाही तर त्याचा नायटा होतो, लक्षात घ्या, कुरूप होतं त्याचं, तो वेळीच काढला गेला पाहिजे. वेळीच झालं नाही तर आपण हे असं का होतं? दगडांना म्हणजे सामाजिक दगडांना आपण घाबरत असतो. लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, शेजारी काय म्हणतील, पोरीचं लग्न जमेल का, अशा भीतीपोटी कोणीही याचा आवाज उठवत नाही. पण कायद्यानं त्याला सुरक्षा दिलेली आहे. गोपनीय ठेवण्याच्या अटीवर हा कायदा आहे, लक्षात घ्या. पण तरीही आमची अजून मानसिकता तशा पद्धतीनं तयार होत नाहीये आणि त्यामुळं 10 पैकी किंवा 100 पैकी कुठंतरी एखाद्याच गुन्ह्याला वाचा फुटते, 99 गुन्हे दबलेले असतात, झाकलेले असतात. आणि नराधमांना हे माहीत असतं यांना काय होत नाही, कारण ते निर्ढावलेले असतात. म्हणून बाळांनो, कॉलेजमध्ये जरी तुम्हाला असा काही अनुभव आला, या ठिकाणी आपल्याकडं 3-4 प्रकारचे मंच आपण काम करतो आहोत, ज्यामध्ये सेक्स्युअल हॅरेसमेंट सेल नावाचा सेल आहे, आता नवीनच सखी सावित्री नावाचा सेल आपण स्थापन केलेला आहे. त्याचबरोबरीने इथं तेजस्विनी मंच नावाचा मंच कार्यरत आहे. तो कशासाठी आहे? अशा विपरीत घटना घडू नये आणि तुमच्या आयुष्याचं सोनं व्हावं म्हणून आणि तुमच्यासाठी सुद्धा त्या पद्धतीचे सेल कार्यरत आहे की तुम्ही चुकीच्या वाईट संगतीत जाऊन आयुष्याचा सत्यानाश करून घेण्यापेक्षा इथं जे काही सेल चालवले जातात, स्किल इन्हान्समेंट सेल असेल, आणखी कोणकोणते सेल असेल, त्याच्यामधल्या गोष्टींचा उपभोग घ्या आणि स्वतःच्या आयुष्याचं सोनं करा. पुन्हा एकदा या निमित्तानं हेच आव्हान करतो. आणि आज हे एक अत्यंत सोनेरी सेशन असं ज्याला मी म्हणतो, हे घडवून आणल्याबद्दल आदरणीय वाखारे साहेब आहेत, मुळूक साहेब आहेत आणि ज्यांनी 4 तारे त्याच्यावर लावले असे मुजीब साहेब आहेत, अशा सर्वांचं मी खूप खूप ऋण व्यक्त करतो. संख्येनं 4 जरी असले तरी तळमळीनं जे आज उपस्थित आहेत त्या पालकांच्या विषयी सुद्धा मी ऋण व्यक्त करतो आहे. सारिका कदम मॅडम आहेत, वंदना शेळके मॅडम आहेत, जयश्री धांडे मॅडम आहेत आणि श्री क्षीरसागर सर आहेत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. आणि बाळांनो, परत एकदा स्वतःच्या आयुष्याचं सोनं करायचं की माती करायची हे तुम्हीच आज ठरवावं. घरी जाऊन 10 वेळा विचार करावा आणि मग उद्यापासून पुन्हा एकदा नव्या उमेदीनं आपण अभ्यासाला आणि या सगळ्या गोष्टींना तयार व्हावं असं आव्हान करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.
विद्यार्थी.